छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र आणि संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व आहेत. केवळ युद्धवीर किंवा राज्यकर्ते नव्हते, तर त्यांनी समाज, धर्म, प्रशासन आणि न्याय या सर्व क्षेत्रात आपले आदर्श निर्माण केले. गोविंद पानसरे यांचे पुस्तक शिवाजी कोण होता हे त्यांचे व्यक्तिमत्व, विचार आणि कार्य यांचा सखोल विश्लेषण करते. हे पुस्तक फक्त ऐतिहासिक माहिती देत नाही, तर वाचकांना विचार करण्यास आणि समाजाच्या मूल्यांचा अभ्यास करण्यास प्रवृत्त करते. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांचे बालपण साधेपणाने आणि शिस्तीत गेले. बालपणीच त्यांनी शौर्य, धैर्य, न्यायप्रियता आणि लोकहित यांचा महत्त्व समजून घेतला. लहान वयातच त्यांनी आपल्या कुटुंबियांकडून धर्म, नीतिमत्ता आणि शासनाचे प्राथमिक शिकवण घेतली. त्यांच्या शिक्षणात स्थानिक गुरुकुलातील शिक्षणाचा समावेश होता, जिथे त्यांनी युद्धकला, शौर्य, रणनीती आणि प्रशासनाचे तंत्र शिकले. बालपणीच त्यांनी ऐकलेले इतिहास आणि महापुरुषांचे किस्से त्यांच्या विचारसरणीवर मोठा प्रभाव पाडले. शिवाजींचे बालपण फक्त ज्ञान संपादनापुरते मर्यादित नव्हते. त्यांनी प्रत्यक्षात समाजातील दुर्बल घटकांसाठी कृती करण्यास सुरुवात केली. लहान वयातच त्यांनी आपल्या भागातील लोकांना अत्याचारापासून वाचवले आणि स्थानिक प्रशासनात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी समजले की राजा म्हणजे लोकांचा सेवक, फक्त सत्ता धरून बसणारा नाही. बालपणापासूनच त्यांनी लोकशाहीची बीजं पेरली, जिथे राज्य हा राजासाठी नाही तर लोकांसाठी असतो. शिवाजी महाराजांचा मुख्य दृष्टिकोन म्हणजे हिंदवी स्वराज्य हा संकल्प होता. त्यांनी या संकल्पनेला प्रत्यक्षात आणण्यासाठी अनेक योजना आखल्या. त्यांचा संदेश स्पष्ट होता की राज्यातील प्रत्येक व्यक्तीला न्याय मिळावा, भ्रष्टाचार दूर व्हावा आणि समाजातील दुर्बल घटकांचं रक्षण व्हावे. गरीब, स्त्रिया, दलित आणि सामान्य शेतकऱ्यांचे हक्क राखणे ही त्यांची प्राथमिकता होती. लेखक पानसरे यांनी पुस्तकात स्पष्ट केले आहे की शिवाजींचा आदर्श म्हणजे विचारांवर आधारित शासन आणि न्यायसंस्था. शिवाजी महाराजांनी सैन्य आणि प्रशासनाची उत्तम व्यवस्था रचली. त्यांच्या लष्कराचे मुख्य ध्येय फक्त युद्ध करणे नव्हते, तर लोकांचे रक्षण आणि राज्याची सुरक्षा सुनिश्चित करणे होते. त्यांनी लष्करात अनुशासन राखले, प्रत्येक सैनिकाला त्याच्या कर्तव्य समजावले आणि राज्यसुरक्षेसाठी कठोर नियम लागू केले. युद्धात त्यांनी धोरण आणि रणनीतीचा उत्तम वापर केला, ज्यामुळे मराठा साम्राज्याच्या विस्ताराला गती मिळाली. परंतु युद्धाचा उद्देश फक्त सत्ता मिळवणे नव्हते, तर शोषण आणि अत्याचार रोखणे हे होते. धर्मविषयक दृष्टिकोनामुळेही शिवाजी महाराज अनन्यसाधारण होते. त्यांनी हिंदू धर्माचा आदर केला, पण अन्य धर्माविरोधात द्वेष निर्माण केला नाही. विविध धर्मातील लोक एकत्र राहून राज्य चालवू शकतात, असा संदेश त्यांनी दिला. हे पुस्तक स्पष्ट करते की शिवाजी महाराजांचा दृष्टिकोन व्यक्तिगत लाभासाठी नव्हता, ते समाजाच्या कल्याणासाठी आणि राज्याच्या सुव्यवस्थेसाठी होता. शिवाजी महाराजांचे प्रशासन एक आदर्श होता. त्यांनी न्यायसंस्था मजबूत केली, लोकांचे हक्क राखले आणि भ्रष्टाचार कमी करण्यासाठी कठोर नियम आखले. त्यांनी विविध प्रांतांचे संरक्षण सुनिश्चित केले, स्थानिक प्रशासनात पारदर्शकता राखली आणि लोकशाही मूल्यांचा सन्मान केला. समाजातील दुर्बल घटकांसाठी विशेष नियम तयार केले, ज्यामुळे त्यांच्या जीवनात सुधारणा झाली.
आजच्या काळात शिवाजी कोण होता हे पुस्तक वाचकांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. इतिहास फक्त घडामोडींचा अभ्यास नाही, तर विचारांचा अभ्यास आहे. आदर्श व्यक्तिमत्वाचा अभ्यास करून आपण समाजात सुधारणा घडवू शकतो. शिवाजी महाराजांचा आदर्श फक्त युद्धवीर म्हणून नव्हे, तर लोकशाही, न्याय, समाज सुधारणा आणि मूल्यावर आधारित नेता म्हणून समजून घेणे आवश्यक आहे. अखेर शिवाजी महाराज हे एक सर्वांगीण व्यक्तिमत्व होते. बालपणापासूनच त्यांनी शौर्य, धैर्य आणि न्यायाची शिकवण घेतली आणि प्रौढजीवनात त्या शिकवणीचा उपयोग समाजा आणि राज्यासाठी केला. गोविंद पानसरे यांचे पुस्तक हे इतिहास आणि आदर्शाचे सुंदर संगम आहे, जे वाचकांना विचार करायला, समाजाशी निगडीत होण्यासाठी आणि आपल्या जीवनात मूल्यांची जाणीव ठेवण्यासाठी प्रेरित करते.